Thane शहरातील अनधिकृत होर्डिंग हटवण्याबाबत माजी नगरसेविका मृणाल पेंडसे यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आलं. माजी नगरसेविका मृणाल पेंडसे यांच्या वतीने 2019मध्ये सभागृहात अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा मांडण्यात आला होता. त्यावेळेस प्रशासनाकडनं अहवाल मागून त्वरित कारवाई करू असं सांगण्यात आलं होतं. अनेक वेळेस हा प्रश्न उपस्थित केला, मात्र प्रत्येक वेळेस काही ना काही कारणं देऊन प्रशासनाने या कारवाया टाळल्या आहेत. घाटकोपर येथे नुकतीच होर्डिंगच्या दुर्घटनेत अनेक जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर तरी महानगरपालिकेने या संदर्भात कारवाई करायला हवी, मात्र तसं चित्र दिसत नाही असं मृणाल पेंडसे यांनी म्हटलं आहे.
एक जी होर्डिंग पडून दुर्घटना घडली, अनेक लोक त्यात मृत्युमुखी पडले आणि पुन्हा एकदा अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. मी सभागृहात असताना एक 4 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी अनेकदा हा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केला होता आणि त्यावेळी मला अधिकाऱ्यांकडनं अशी उत्तरं मिळाली की अनधिकृत होर्डिंगचा कुठलाही डेटा आमच्याकडे नाहीये, पण आम्ही पाहणी करू, अहवाल तयार करू आणि लवकरच त्याच्यावरती कारवाई सुरू करू. त्यावेळेस महापौरांनी कडक आदेश दिले होते की आठवडाभराच्या आत अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई झाली पाहिजे. पण या 4 ते 5 वर्षात कुठलीही कारवाई या होर्डिंगवरती झालेली दिसत नाही. आणि तुम्ही ठाणे शहरात बघाल तर ठाणे शहर आपलं विद्रूप करून टाकलेलं आहे. जागोजागी अनेक मोठमोठाले अनधिकृत होर्डिंग हे उभारले जात आहेत. म्हणजे बऱ्याचदा तुम्ही बघाल तर परवानगी असते 15 बाय 15ची, पण तिकडे होर्डिंग उभारले जातात 40 बाय 40, 20 बाय 20. म्हणजे या सगळ्यावरती कोणाचा वरदहस्त आहे? किंवा आता आम्हाला असा प्रश्न पडायला लागलाय की पालिका प्रशासन हे ठाण्यामध्ये एखादी दुर्घटना होण्याची वाट बघतंय का, किंवा निरपराध लोकांचे जीव कसे जातात याची वाट बघतंय का? आत्ताच मी आयुक्तांना हे निवेदन देऊन आलेले आहे की लवकरात लवकर अनधिकृत होर्डिंगची संख्या किती आहे हे ठाणेकरांसमोर जाहीर करावं.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.